नाही नाही, खालीच आहे डेकोरेशन. हां, मखर पण उपलब्ध आहे. लहान मोठे गणपती आहेत. मी आलेला आहे मलकापूर गणपती पेंडॉल विक्री. सुंदर असा गणपती आहे. खूप छान अशी मूर्ती आपण बघू शकता. सुंदर असा गणपती आहे, मूर्ती आहे. मखर पण आहे. त्यांसाठी घंट्या वगैरे इथं अवेलेबल आहे. एकतीसशे रुपयाला सुंदर असं डेकोरेशन. प्रदर्शनीसाठी उपलब्ध आणि विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे पंचेचाळीसशे नव्याण्णव, शेहेचाळीस, साडेचार हजार रुपयाचं डेकोरेशन. हे बावनशे चंद्राकृतीमध्ये बैलगाडा. हे सहा हजार दोनशेची मूर्ती आहे डेकोरेशन सहित. पानं पण अवेलेबल आहे. मी अनिल बोरसे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहत आहोत खामगाव हे मलकापूर गणपती प्रदर्शनी आणि पेंडॉल. सुंदर अशा एकावन्न एक घंटा आहे.